नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण आज आषाढी स्पेशल उपवासाचे गुलाबजांबू बनवतोय. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. तर रेसिपीला सुरुवात करूया आणि आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथं रताळे उकडून घेतलेत मी. उकडून आणि छान सोलून घ्यायच्यात आपल्याला. त्यानंतर एक बाउल घ्यायचा आहे. बाउलमध्ये आपण हे सर्व रताळे याच्यामध्ये ॲड करू आणि आपल्याला बारीक करून घ्यायचे ते रताळे. तर रताळे छान असे उकडून घ्यायचे. ते इथं मॅशरच्या साहाय्याने मी बारीक करून घेते. इथं एकदम असे बारीक करून घ्यायचे आपल्याला. रताळे छान असे बारीक झाल्याच्या नंतर एकजीव करायचं आणि याच्यामध्ये दूध पावडर ॲड करायची आपल्याला. छान असे बारीक करून घ्यायचे. त्याच्यामध्ये मी दूध पावडर ॲड करते. छान असं बाइंडिंग येईल इतपत दूध पावडर ॲड करायची. थोडी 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 ॲड करत थोडे थोडी थोडी ॲड करायची. याच्यामध्ये छान असं बाइंडिंग आलं पाहिजे, जसं आपण गुलाबजामुन बनवतो तसं. तर इथं पीठ छान असं मळून झालं, या पद्धतीने मळून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण आता आपल्याला पेढ्यासारखे आकार द्यायचा आहे, जसे आपण गुलाबजाम बनवतो त्याच पद्धतीने. हाताला थोडंसं तूप लावायचं म्हणजे चिकटणार नाही. तर छोटे छोटे गोळे करून घेऊ आपण. हाताला तूप लावायचं म्हणजे चिकटत नाही. हे पहा, किती लहान मोठ्या आकाराचे बनवायचे तुम्ही त्या पद्धतीने बनवू शकता. ते या पद्धतीने बनवायचे. ते याच पद्धतीने आता सारे उंडे बनवून घेऊ. ते सर्व आपलं बनवून झाले. या पद्धतीने बनवायचे. आता आपण तळून घेऊ. गॅसवरती मी कढई तापायला ठेवली आहे. त्याच्यावरती मी तूप टाकून घेतले. तूप छान गरम होऊन द्यायचं, त्यानंतर आपण तळून घेऊ. तर इथे मी गावरान तूप घेतलं आहे. तुम्ही तेल वापरलं तरी चालेल, जे उपवासाला वापरता ते. तर कमी गॅसवरती छान तळून घ्यायचं आपल्याला. आपलं तूप गरम झालं आहे, त्याच्यामध्ये एक एक करून आपण हे सोडून घेऊ. तर जास्त गरम नाही होईल होऊन द्यायचं, नाही तर मग छान असे तळले जात नाही. तर कमी गॅसवरती छान तळून घ्यायचे.
इथं सर्व गुलाबजामुन छान असे तळून झाले. तर असे छान तळून घ्यायचे. त्यानंतर आता पाक करू आपण. पाकामध्ये सोडून घ्यायचे. पाक बनवण्यासाठी मी इथं पातेलं घेतलं एक, त्याच्यामध्ये एक कप साखर टाकायची आपल्याला. तिथं मी एक कप साखर टाकते. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचे. त्याच्यानंतर याच्यामध्ये पाणी ॲड करायचे. तर पाक आपल्याला पातळ बनवायचा आहे. इथे मी अर्धा ग्लास पाणी टाकते, अर्धा ग्लासपेक्षा पण थोडं जास्त, कारण आपल्याला थोडासा पाक हे पातळ करायचं, थोडासा जास्त घट्ट नाही. तर आता पाक बनवून बनवल्यानंतर याच्यामध्ये आपण गुलाबजामुन सोडू. तर इथे गुलाबजाम आपले बनवून तयार झाले एकदम छान असे. हे पहा, तो उपवास स्पेशल छान असे आपले गुलाबजाम झाले. त्या पद्धतीने नक्की करा, खूप छान असे गुलाबजाम होतात. हे पहा, त्या पद्धतीने करा, खूप छान मस्त आणि चवीला पण खूप छान लागतं. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.